बघा, मानेची हालचाल कशी करायची आहे. डावीकडून उजवीकडे पगार सर करून दाखवतात त्या पद्धतीने अशी साधारणपणे 9 ते 10 वेळा रोटेट करायचे आहे.
हळूवार करायची.
एकदम सावकाश. शरीराच्या बाकीच्या भागाची हालचाल करायची नाही, फक्त मानेची हालचाल होईल, खांदे हलवायचे नाहीत.
गोल राऊंड झाला पाहिजे. जागेत फिरवता.
शरीर आपलं संपूर्णपणे ताट असेल. आपल्या मनामध्ये आपल्या विचारांची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेवरती आपण आपलं लक्ष केंद्रित करायचं आहे. आता तीच विरुद्ध दिशेने पुन्हा एकदा फिरवायची आहे.
दुसऱ्या दिशेने.
विरुद्ध दिशेने म्हणजे उजव्या बाजूने. ठीक आहे, आता समोर बघायचं आहे, हालचाल करायची आहे, बाकी खांद्याची कोणत्याही प्रकारे हालचाल होणार नाही. एक वेळा डावीकडे, एक वेळा उजवीकडे, 5-5 सेकंदाचा गॅप देऊन अशा प्रकारची 5 ते 6 वेळा कृती करायची आहे. मी सांगतोय त्या पद्धतीने हे सगळं करायचं आहे. मेघना, तुम्ही फक्त कमरेवरती हात ठेवून उभे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा डावीकडे आपण अशा पद्धतीने बघायचं आहे. 5 ते 6 सेकंद थांबल्यानंतर पुन्हा स्ट्रेट बघा समोर. त्याच्या समांतर असले पाहिजे. गेले? हा, तेच हात पुन्हा अशाच पद्धतीने खाली खांद्यावर आणायचे आहेत. व्यवस्थित ताट.
आवाज चालू.
खांद्यावर ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपले हे जे हात आहेत ते सांध्यापासून पूर्णपणे रोटेट करायचे आहेत, फिरवायचे आहेत. अगोदर समोरच्या दिशेने फिरवायचे आहेत. हे बघा, समोर जे करून दाखवत आहेत त्यांना बघून व्यवस्थित सावकाश करायचं आहे, हळूवार. दिशेने 9 ते 10 वेळा रोटेट केल्यानंतर मग पुढे पाठीमागच्या साईडने पुन्हा फिरवायचं आहे. मनापासून करायचं आहे, तोंड बंद ठेवायचं आहे. आपलं जो श्वास आहे त्या श्वासावर नियंत्रण ठेवून.
विरुद्ध दिशेने फिरवायचे आता. विरुद्ध दिशेने म्हणजे पाठीमागून. ज्ञानेश्वर, पाठीमागून फिरवायचे. पगार सर फिरवतायत ते बघ. ठीक आहे, मूळ स्थितीत यायचं आहे, सावधान स्थितीमध्ये. व्यवस्थित करायचं आहे सर्वांनी. 9 ते 10 वेळा अशा पद्धतीची कृती केल्यानंतर सर्वांनी करायचं आहे रे, मोठी मुलं. आता उजव्या बाजूने फिरवायचं आहे तोच, उजव्या बाजूने. ठीक आहे, मूळ.
आपल्या हात वर लोटा आकाशाकडे.
1, 2, 3. श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चला, मूळ स्थितीत यायचं आहे. गुंफायचे आहेत. त्याच्यानंतर आपली टाच उंच करून ती बोट वरच्या दिशेने घ्यायची आहेत. आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला जो श्वास आहे तो श्वास आतमध्ये घेतलेला असेल आणि त्याच्यावरती आपलं ताबा असेल, नियंत्रण असेल. आपल्या श्वासावरती जोपर्यंत आपण ताबा ठेवत नाही तोपर्यंत आपण आपल्या मनावर देखील ताबा ठेवू शकणार नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या श्वासावरती जर नियंत्रित करू शकलो तर आपल्या मनावरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. कानाच्या समांतर हात ठेवायचे आहेत. ते जर तुम्ही खालीच आणले तर या आसनाचा काही उपयोग होणार नाही. लहान मुलांना लंगडी घालून नाचायला सांगितलेलं नाहीये. हा हात खाली. बघा, आपल्या शरीराचा तोल राखण्यासाठी, संयम राखण्यासाठी या आसनाची मदत होत असते. आपल्याला सायकल चालवणं असेल, आपल्याला गाडी चालवणं असेल, त्यावेळेस आपण ज्या पद्धतीने तोल सांभाळत असतो त्यावेळी या आसनाची आपल्याला मदत होत असते. हे आसन जर नियमितपणे आपण आपल्या घरी केलं तर निश्चितपणे आपण आपल्या शरीरावरती नियंत्रण ठेवू शकतो.
आपल्या मनावरती नियंत्रण ठेवू शकतो. श्वास घ्यायचा आहे, ज्यावेळी तुम्ही हात टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. काही काही मुलींना अतिशय चांगल्या प्रकारे जमतं. सर्वांनी करायचं आहे व्यवस्थित, खाली वाकायचं आहे. ठीक आहे, मूळ स्थितीत यायचं आहे. खाली घ्यायचे आहेत हात व्यवस्थितपणे. खाली वाकायचंय पूर्णपणे, मान पूर्ण खाली घ्यायचे आहे. थांबायचं आहे. 3 नंबरचं आसन आहे पाद हस्तासन. मूळ स्थितीत यायचं आहे सर्वांनी. तो हात सरळ वरती गेलेला असेल, गुडघ्यामध्ये वाकवायचं नाही. हात समांतर असला पाहिजे वरती. झालं? मी 8 सेकंद काउंटिंग करतो, तेवढा वेळ थांबायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. मूळ स्थितीत यायचं आहे, हात समांतर.